हुपरीतील चांदी व्यावसायिकांची फसवणूक उघड. उत्तर प्रदेशमध्ये आरोपी अटक. 3 किलो 40 ग्रॅम चांदीचा मुद्देमाल जप्त. हुपरी तालुका हातकणंगले येथील चांदी व्यावसायिकांची फसवणूक करून त्यांच्याकडील लाखो रुपयांची चांदी घेऊन फरार झालेल्या आरोपीला पोलिसांनी उत्तर प्रदेश येथे जाऊन तांत्रिक तपासाच्या आधारे अटक केली आहे. आरोपीकडून एकूण 3 लाख रुपये किमतीची 3 किलो 40 ग्रॅम चांदी असा मुद्देमाल हस्तगत करण्यात हुपरी पोलिसांना मोठं यश आलंय. घटनेची अधिक माहिती अशी की फिर्यादी मेघराज संभाजी शेटके व 21, तळंदगे रोड, हुपरी यांची BVS jewellers ही चांदी कारखाना फर्म आहे. त्यांच्या ठिकाणी आरोपी अरुण कुमार राकेश कुमार भारद्वाज, वय 22, राहणार नागला महासिंग, राज्य उत्तर प्रदेश हा मागील 3 वर्षापासून चांदीचं काम करत होता. कामाच्या निमित्तानं फिर्यादी यांनी आरोपीवर विश्वास ठेवून त्यास वेळोवेळी चांदी दिली होती. मात्र दिनांक 30 मे 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता फिर्यादी यांच्याकडून 5 किलो 125 ग्रॅम वजनाची अंदाजे 5,12,000 रुपये किमतीची चांदी घेऊन आरोपी 2 दिवसात परत आणण्याचं सांगून फरार झाला. त्यानंतर त्यानं ती चांदी परत न करता प्रामाणिकपणे स्वतःकडे ठेवल्यानं फसवणुकीचा प्रकार उघड झालाय. सदर प्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. तपास पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे यांनी मोबाईल तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीचा माग काढला. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे, police head constable Yuvraj Kamble, Prakash Mandavkar व पोलीस कॉन्स्टेबल एकनाथ भांगरे यांच्या पथकानं उत्तर प्रदेशातील कचौरा, तालुका सिकंदरा राऊ, जिल्हा हाथरस येथे छापा टाकून आरोपीला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून 3 किलो 40 ग्रॅम वजनाची सुमारे 3 लाख रुपये किमतीची चांदी हस्तगत करण्यात आली आहे. आरोपीला हुपरी इथं आणून न्यायालयात हजर केलं असता त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी तपास पथकाचं कौतुक केलं आहे. हुपरी पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई पार पडली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.